नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव रित्सम द्वादश मेंदकेसरे बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे हे मी फिक्स अपडेट देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मागच मैदान बकासूरच मोजे चोराडे मैदानामध्ये अपराजित जोडी पलताना दिसली होती, बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्किया. पण सेमीला पराभव झाला. पराभव कोणी केला तर मेहरबान आणि रुद्राने ती चांगलीच गाडी पल्ली त्यांच तर अभिनंदन मेहरबान आणि रुद्राच पण समजणारा. पराभव होता बकासूर आणि चिक्क्याच्या अपराजित जोडी त्या दिवशी पराभूत झाली सेमीला. पण ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळे दिवस सारखेच नसतात. एका दिवशी पराभव होत असतो, पण ते पराभव सगळं काही सांगून जातो. पुढच्या मैदानात नक्कीच टोपच्या कंबाईन होईल असंच असतो. तर भावांनो, आता खरी उत्सुकता बकासूर कोणत्या मैदानात दिसेल तर हे आपण फिक्स अपडेट देतोय. खरं तर फॉर्च्युनर मैदानाच्या आधी बकासूर आपला एका मैदानात तर फिक्स पडलणार आहे आणि एका मैदानाचे नियोजन चालू आहे. पण मी फिक्स अपडेट देतो. फिक्स होली अपडेट म्हणजे वार बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी भव्य अस ओपनच बेलागडा शर्यतीच्या मैदान होत आहे. श्री ज्योतिर्लिंग श्री ज्योतिबा काटेवारस यात्रेनिमित्त हे मैदान आहे. मोजे गुलूंचे कर्नलवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे या मैदानात आपला बकासूर 100% पलतान दिसणार आहे. 5 नोव्हेंबर रोजी येथे बक्षताचा स्वरूप प्रथम क्रमांक 1 लाख हज, द्वितीय क्रमांक 75, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचम 21, षष्टम 15, सप्तम 11 आणि अष्टमला देखील 11. पण या मोजे गुलूंचे कर्नलवाडी, तालुका पुरंदर या मैदानात 5 नोव्हेंबरला वार बुधवार इथे बकासूर आपला 100% पलतान दिसणार आहे. 5 नोव्हेंबर, 5 नोव्हेंबर नंतर 3 दिवसाच्या गेन अपने फॉर्च्युनर मैदानात पलतान दिसेल 9 नोव्हेंबरला. पण अजून एक जे नियोजन चालू आहे ती अपडेट देतोय, म्हणजेच उद्याच्या मैदान. उद्याच्या मैदानाच बकासूरच नियोजन चालू आहे दुसरा बैल मैदानात. तर मला अशी माहिती मिळतोय की नियोजन चालू आहे बकासूरच्या पैऱ्यात. जर तो पैरा उद्या जर बकासूर आपल्याला पलताना दिसला तर तोच पैरा 9 तारखेला असू शकतो अशी मला प्राथमिक माहिती मिळतोय. जर उद्या आपल्याला बकासूर पलताना दिसला तर दुसरा पैरा असणार आहे आणि तोच पैरा फॉर्च्युनर मैदानासाठी असणार आहे अशी मला माहिती प्राथमिक मिळतोय. पण ही काही फिक्स अपडेट नाही उद्याची. पण 5 नोव्हेंबरची मी फिक्स अपडेट दिलेली आहे. 5 नोव्हेंबरला मोजे गुलचे कर्नलवाडी मैदानात बकासूर पालतान दिसेल. उद्याची जर कन्फर्म अपडेट मिळाली की उद्या नियोजन झालंय तर मी संध्याकाळी नक्कीच व्हिडिओ घेऊन. पण नियोजन चालू आहे आणि अपडेट अशी होती, नियोजन चालू आहे. जर ती जोडी पलाली उद्या दिवसाच्या मैदानात तीच जोडी फॉर्च्युनर.